ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. नगरनिवासी परमपुण्य रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांच्या भक्तांना जे काही त्यांच्या गुरुकृपेचे अनुभव आलेत त्याचं निवेदन मी या यूट्यूब चॅनलवर करत असतो. आणि आज मी आपल्याला पुणे येथील एक गृहिणी आहेत मंजुषा आशिष कुलकर्णी, गुरुदेवांच्या आठवणी पुष्प 41मध्ये त्यांचा एक लेख प्रसिद्ध झाला आहे, गुरुकृपेने समाधानी जीवन. हा जो त्यांचा लेख आहे या लेखावर आधारित मी आपल्याला एक दोन तीन त्यांचे जे अनुभव आहेत ते आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि फार चांगले अनुभव आहेत. अर्थात गुरुदेवांचे सगळ्याच भक्तांना अत्यंत चांगले अनुभव आलेत. फक्त मी ते गुरुदेवांच्या कुठल्या गुणवैशिष्ट्याशी निगडीत होत आहेत एवढं आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ज्या मंजुषा आशिष कुलकर्णी या ज्या आहेत या नगरच्याच रहिवासी आहेत आणि अगदी बालपणी त्यांच्या आजीबरोबर कुकडेवाड्यामध्ये त्यांनी सद्गुरूंचं दर्शन घेतलं होतं. परंतु त्यानंतर त्या नियमित भक्त, आता लहानच वय होतं आणि त्यावेळेस काही त्या नियमित भक्त म्हणून येत नव्हत्या. परंतु योगायोग असा असतो की 98 साली त्यांना श्री दत्त महात्म्य हा टेंबे स्वामींनी लिहिलेल्या ग्रंथाचं वाचन करायला कोणतरी सांगितलं आणि त्या व्यक्तींनी सांगितल्यानंतर त्यांनी ते वाचलं. त्यातला त्यांना फार अर्थ उमगला अशातला भाग नव्हता, पण वाचन त्यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर 98ला त्यांचं विवाह पुण्यातले गोपाळराव कुलकर्णी म्हणून एक आमच्याच गुरुदेवांचे भक्त आहेत आणि त्यांचा मुलगा चिरंजीव आशिष यांच्याशी त्याचं लग्न ठरलं. आणि पती नोकरीनिमित्त त्यावेळेस म्हणजे आशिषचं पोस्टिंग हे बेळगावला होतं काय. आणि सर्व कुलकर्णी कुटुंबीय, गोपाळ कुलकर्णी आणि त्यांच्या सौभाग्यवती, त्यांचे मुलं ही सगळे आमच्या गुरुदेवांचे भक्त होते. आणि मग त्या पतिराजांनी म्हणजे होणाऱ्या पतिराजांनी त्यांना सांगितलं की बाबा आता तू आता इथे आहेस रोज नगरमध्ये, तर दर्शनाला जात जा. आणि मग त्यांनी दुपारच्या 3च्या दर्शनाला जाणं सुरू केलं आणि त्यामुळे गुरुदेवांचं अगदी दर्शन जवळून त्यांना मिळायला लागलं. त्यानंतर लग्न झाल्यानंतर त्यांच्या 6 महिन्यानंतर पुढे त्या बेळगावला मुलाचं पोस्टिंग होतं, त्यामुळे या मंजुषा यांनी बेळगावला पतीबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. आणि मग त्या ठिकाणी ते एक दिवशी 22 नोव्हेंबर 98ला त्या सुमारास तिथं त्या पोचल्या. आणि त्यावेळेस काय झालं होतं, 22 नोव्हेंबरच्या आधी 1-2 दिवस पोचले असतील, तर 22 नोव्हेंबर 98ला बेळगाव आणि हुबळी या दौऱ्यावर पुणे सत्संग मंडळाचे काही भक्त येणार होते प्रसार सेवेसाठी. आणि मग त्यांची व्यवस्था आपल्या घरीच आपण प्रसादाची करावी असे या दोघा नवरा बायकोंची इच्छा होती. पण घरामध्ये गॅस कनेक्शन मिळालेलं नव्हतं काय, आणि नवीनच आता 20 वर्षाची मुलगी म्हणजे काय ती काय फार मॅच्युअर्ड स्त्री आहे का? आता या ठिकाणी जवळजवळ 40-45 लोकं येणार होते, या 40-45 लोकांचा स्वयंपाक करायचा आहे हे तिने विचार केला की आपल्याला जमेल का? पण काय माहिती आहे का, सेवा करायची इच्छा आली, सेवा करायची इच्छा मनात आली की सद्गुरू बरोबर ते मार्ग दाखवतात. आणि एका दिवसात त्यांना गॅसचं कनेक्शन मिळालं. एका दिवसात गॅसचं कनेक्शन मिळालं. मेन अडचण काय होती, गॅसच नव्हता, तर स्टोवर किती करणार नाही का, तर गॅसवर करायचं आहे तर गॅस मिळाला. आणि मग त्याप्रमाणे त्यांनी <clears throat> सर्व व्यवस्था सोमवारी हे ठरलं. आणि मग जे काही किराणा माल, भाजी, अमकं तमकं सगळं त्यांनी केलं. आणि आता कोणाची मदत नाही, 45 लोकांचा आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे ह्यांनी मंजुषा कुलकर्णी यांनी गुरुदेवांना प्रार्थना केली आणि मग स्वयंपाकघरात त्या गेल्या आणि स्वयंपाक करायचा हा निर्णय त्यांनी घेतलेलाच होता आणि गुरुदेवांची प्रार्थना करून घेतलेला तो निर्णय होता. आणि बरोबर संध्याकाळी 7 वाजता ती मंडळी आली. बऱ्याच लोकांचा त्यात मला वाटतं सोमवारचा वगैरे उपवास होता आणि खूप भूक लागलेली होती सगळ्यांना. आणि मग लगेच सगळ्यांना वाढायला घेतलं. आता या आपण अंदाजे स्वयंपाक केला आहे, पुरतो का नाही हा एक प्रश्न असतो, पदार्थांची चव कशी असेल हा एक प्रश्न असतो. पण दयाळू गुरु माऊलीने त्यांना सांभाळून घेतलं आणि एकटीने केलेला जो काही अंदाजे केलेला स्वयंपाक आहे तो सगळा पुन्हा उरला. काय तर तिने भक्तरक्षका तव शरणम, भक्ताचं रक्षण करणं हे आमच्या गुरुदेवांचं कामच आहे असं मंजुषा कुलकर्णींचं म्हणणं पडलं. आणि एक गुरुदेवांना प्रार्थना केली म्हणजे अन्नपूर्णा देवीला प्रार्थना केल्यासारखंच आहे. मागील गुरुदेवांनी आपल्याला सांगितलं आहे की या गुरुतत्वात म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश हे जसे समावेश आहे तसं देवी तत्वाचा पण समावेश आहे. आमच्या सद्गुरूंना गाणगापूरच्या मठामध्ये त्या ठिकाणी देवी स्वरूपात पादुकांच्या वर देवी म्हणजे तिथे जी श्री श्री नरसिंहदेव महाराजांची मूर्ती आहे त्या ठिकाणी एक देवी बसली आहे असा एक गुरुदेवांचाच हा अनुभव आहे. त्यामुळे श्रीगुरु आणि देवी, देवी म्हणजे देवी हे तत्व आहे, श्रीगुरु तत्व आणि देवी तत्व एकच आहे. म्हणजे ती साक्षात अन्नपूर्णा मातेलाच प्रार्थना केलेली होती आणि अन्नपूर्णा ही खरंच अन्नपूर्णा आहे. ती त्या ठिकाणी हजर राहून सगळ्यांची काळजी घेणारी ही आहे. तर आमच्या गुरुमाऊलींनी अन्नपूर्णेच्या रूपात तिला आशीर्वाद दिला मंजुषाला आणि या 45 लोकांना तृप्त केलेलं आहे जवळजवळ. संकटमोचक म्हणून मी कायम गुरुदेवांचा उल्लेख करतो. या वेळोवेळी हा अनुभव येतो. एकदा एका वृद्ध डीलरबरोबर गाडीने त्यांचे पती आशिष हा गाडीने कुठेतरी जात होता आणि ती गाडी अचानकपणे पलटली. पण ती गाडी पलटून देखील आशिषला आणि ते जे वृद्ध डीलर होते त्या दोघांनाही काहीही नुकसान शारीरिक झालं नाही. थोडंफार खर्चटलं असेल तर एवढा ॲक्सिडेंट झाला म्हटल्यानंतर थोडंफार खर्चटणार, पण सद्गुरू हे भक्तवत्सले संकटमोचक आहेत, त्यामुळे गाडीचं नुकसान झालं पण गुरुदेवांनी या दोघांनाही वाचवलं. या आशिषच्या कायम बदल्या व्हायच्या आणि बदलीच्या ठिकाणी दोघं जायचे. तर एकदा औरंगाबादला त्यांची अशी बदली आली आणि औरंगाबादला बदली झाल्यानंतर देखील एक त्यांना अनुभव आला. वाटतो तो 21 डिसेंबर 2003चा आहे. त्या सोसायटीमध्ये रामराय रथ हा येणार होता. आपल्या देवस्थानमध्ये पूर्वी प्रसार सेवेला जात असताना एक रथ तयार करण्यात आला होता. त्या रथामध्ये गुरुदेवांची प्रतिमा आणि मग सगळा ग्रंथसामुग्री ही ठेवलेली असायची आणि मग त्या ठिकाणी आपण रथ घेऊन प्रसार सेवा करीत होतो. तर त्या ठिकाणी देखील यांना जे काही त्या ग्रंथसेवेसाठी काही सेवेकरी आलेले होते, तर त्या ठिकाणी त्यांना प्रसाद भोजन देण्याची सेवा या मंजुषा कुलकर्णी यांनी केलेली आहे.
त्या ठिकाणी जेव्हा बाबा कसं लोकांना उत्स्फूर्तपणे काहीतरी सुचतो. ज्यावेळेस तो रामराय आला तेव्हा एक तिथलच्या काकू त्यांना म्हणाल्या, अगं मंजुषा, गुरुदेव तुझ्याकडे आलेत बरं का. आणि त्या ठिकाणी एक सोनचाफ्याचं झाड होतं, त्याचा सुगंध तिथे सगळा जाणवत होता. आणि या ठिकाणी हा जो प्रसंग घडला, त्या सेवा घडली, त्या सेवेचा मेवा हा प्रत्येक भक्ताला गुरुदेव देतच असतात. त्यांच्या त्यानंतरच्या काळात मला वाटतं त्यांना गर्भसंभव झाला होता. आणि तो गर्भसंभव झाल्यानंतर त्यांनी जी तारीख बघितली त्या तारखेत त्यांच्या असं लक्षात आलं की आपली बहुतेक बाळंतपण हे पितृपक्षात होणार आहे, पितृपक्षात होणार आहे. आता पितृपक्षात बाळंतपण होणार आहे म्हटल्यावर काय घरातले आपल्या नेहमीचे संस्कार असतात की पितृपक्षात काही चांगलं गोष्टी आपण करत नाही, सुरुवात करत नाही वगैरे, असं एक असल्यामुळे त्यांना वाटलं आता कसं काय करायचं आपल्याला पितृपक्षात. आता हे नैसर्गिक आहे, काय नैसर्गिक आहे, जे देवाने दिलं आहे आणि देवाला जेव्हा द्यायचे तेव्हाच तो देणार आहे, ते काय तुमच्या मर्जीप्रमाणे देईल अशातला भाग नाही आहे. पण त्या दोन्ही नवरा बायकोंनी असं ठरवलं की जी देवाची इच्छा असेल त्याप्रमाणे आपल्याला करायचं, आपण बाकीचे काही हे करायचं नाही. म्हणजे आजकाल काय माहिती आहे का, मेडिकल टर्म्समध्ये डिलिव्हरी अलीकडे घेता येते, पलीकडे घेता येते, सिझरिंग करून केव्हाही करता येतं. पण या दोघांनी असा निर्णय घेतला की आपल्याला तसं काही करायचं नाही, जे देवाने आपल्याला द्यायचं ठरवलं आहे जेव्हा देईल तेव्हाच आपण स्वीकारूया. पण त्यांच्या डोक्यात सहज आलं की 25 सप्टेंबरला श्रवण नक्षत्र आहे आणि श्रवण नक्षत्र हे चांगलं मानलं जातं. त्या श्रवण नक्षत्रावर आपल्याला जर मूल झालं तर बरं होईल. आणि आश्चर्य असं की या मुलीची प्रार्थना गुरुदेवांनी स्वीकारली आणि फक्त 25 ऐवजी 24 सप्टेंबरलाच यांना मुलगी झाली. पण गंमत काय की श्रवण नक्षत्र त्या दिवशी पण होतं, म्हणजे श्रवण नक्षत्र सुरू झालेलं होतं 24 सप्टेंबरला आणि त्याच श्रवण नक्षत्रावर मुलगी झाली. म्हणजे भक्तांच्या मनातल्या काही इच्छा सद्गुरू किती तन्मयतेने, किती म्हणजे लवकर पूर्ण करत होते, हे आपल्याला पाहिल्यावर आपल्या गुरुदेवांचा अधिकार किती मोठा आहे हे लक्षात येईल. या मुलीच्या जन्माच्या वेळेस त्यांनी अजून एक अनुभव सांगितला आहे की औरंगाबादला आमच्या गुरुदेवांचे भक्त सौ शैलजा वांगीकर या गायनेकॉलॉजिस्ट आहेत आणि त्या औरंगाबादमध्ये प्रॅक्टिस करत होत्या. आता सुदैवाने आपल्या परिवारातल्या गायनेकॉलॉजिस्ट आहेत म्हणून त्यांच्याचकडे उपचाराला जात होते आणि सोनोग्राफीमध्ये एक अडचण निर्माण झाली त्या बाळाच्या ह्याच्यात आणि त्यांच्या मूत्रमार्गामध्ये, बाळाच्या मूत्रमार्गामध्ये काहीतरी समस्या निर्माण झालेली आहे आणि हा थोडा कठीण प्रसंग आहे असं या डॉक्टर मंडळींनी सांगितलं. आणि या गुरुदेवांना त्यांनी प्रार्थना केली आणि प्रार्थना केल्यानंतर डॉक्टरांनी प्रिकॉशन म्हणून डॉक्टर लिहून घेत असतात पेशंटकडनं की काही झालं तर आम्ही जबाबदार नाही, ही त्यांची सगळ्या डॉक्टरांची आहे. त्यामुळे ते त्या पद्धतीने सगळं लिहून घेतलेलं होतं. पण आश्चर्य असं की एवढा युरिनमधला प्रॉब्लेम असून देखील, ब्लॅडरमधला प्रॉब्लेम होता आणि एवढं असून देखील मुलगी ती प्रसूत झाल्याबरोबर तिने लगेचच तिला म्हणजे युरिन पास केली आणि जी आशंका डॉक्टर लोकांना वाटत होती ती मात्र निराधार ठरली. अहो, हे कोणामुळे घडलं? हे गुरुदेवांच्या आघात कृपेमुळे झालं. ती मुलगी अत्यंत निरोगी आणि उत्तम जन्माला आली. ही याचं श्रेय या आमच्या मंजुषा कुलकर्णी या आपल्या गुरुदेवांनाच देतात. म्हणजे संकटमोचक आहेत, भक्तवत्सल आहेतच ते, त्यामुळे हे सगळं आहे. या संसाराच्या पैलतेलावर नेण्यासाठी आपल्याला आपल्या गुरुदेवांनी वरदान दिलं आहे आणि असं मंजुषा कुलकर्णींची भावना आहे. जीवनात चढ उतार तर येतच असतात, पण आपल्या गुरुमाऊलींनी ऐकलं, आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आपण ऐकलं, त्या कलियुगात आपलं जगणं सोपं होईल असंही या मंजुषा कुलकर्णी पुढे लिहितात. काही काही भक्त फार मोठे संकेत देतात बरं का त्यांच्या लिखाणात. म्हणजे आपल्याला कायम गुरुदेवांनी एक उपदेश केलेला आहे की गुरुवाक्य प्रमाण म्हणा, गुरुवाक्यावर सदैव विश्वास ठेवा. गुरुवाक्याला तुम्ही कधीही झिडकारू नका. गुरुवाक्यावर विश्वास ठेवलात तर तुम्हाला चांगले दिवस येतील. आणि हे या मंजुषा कुलकर्णी यांनी आपल्याला या ह्याच्यात एक संदेश दिला आहे की या कलियुगात गुरुदेवांच्या वाक्याप्रमाणे गुरुदेवांनी सांगितलं आपण ऐकलं तर हा पहिलं तीराला जाण्याचा आपल्याला सोपा मार्ग मिळालेला आहे. या मंजुषा कुलकर्णी यांनी गुरुदेवांना देखील धन्यवाद दिलेले आहेत आणि आजूबाजूचे जे भक्तमंडळी आहेत त्यांना देखील त्या ज्यांनी आता वांगीकर शैलजा वांगीकर या ज्या गायनाकोलॉजिस्ट होत्या त्यांनी त्यांच्यावर उपचार केलेले होते, तर त्यांनाही त्यांनी धन्यवाद दिलेले आहेत या लेखामध्ये. आणि मला वाटतं अजून नगरमध्ये जे आमचं डांगे दाम्पत्य आहे, म्हणजे शीतल डांगे आणि प्रकाश डांगे, हे मागे त्यांचा अनुभव मी आपल्याला सांगितला आहे. तर या लोकांनी देखील या कुलकर्णी परिवाराला खूप मदत केलेली आहे. आणि गुरुदेवांच्या परिवारात आपण एकदा आलो की सगळे भक्तमंडळी एकमेकांना मदत करण्याकरता उत्सुक असतात. फक्त आपण बोलण्याचा अवकाश किंवा आपण नाही बोललो तरी देखील भक्त स्वतःहून मदत करतात, कारण आपला एक परिवार झालेला आहे. हा एक परिवार आहे. सद्गुरूंच्या परिवारात आपण आलो म्हणजे आपण कुठेही एकटे नाही आहे हे लक्षात येतं. त्यांनी चार ओळी शेवटी एक थोडं काव्य करून हे केलेलं आहे. तर त्या म्हणतात, परब्रह्म श्री गुरुराजस्वामी भगवंता सदैव लीन तव चरणी, मुखी राहो तुझे शुभनाम गुरुदेवा, तुमचा कृपा हस्त सदैव मस्तकी ठेवा, श्री रामकृष्ण गुरु माझे आई मजला ठाव द्यावा पायी. बघा, एकदा भक्तांवर सद्गुरूंची कृपा व्हायला लागली की भक्ताची देखील गुरुदेवांवर प्रेम व्यक्त करण्याकरता काव्य करण्याची एक स्फूर्ती त्यांना यायला लागते. आणि मागे मी सांगितले की गुरुदेवांनी आम्हाला सांगितले की काव्य केव्हा सुचतं, तर तुमचं त्या दैवतावर जेव्हा असीम प्रेम निर्माण होतं तेव्हाच ते सुचतं. म्हणजे मंजुषा कुलकर्णी यांना जे काही अनुभव आले त्यातनं गुरुदेवांवर त्यांची अनन्य निष्ठा वाढली. गुरुदेवांच्या वरचं त्यांचं जे गुरुदेवांनी जे त्यांना वात्सल्य दिलेलं आहे तर त्याच्यामुळे ते एक प्रेमाचा जो झरा आहे तो पाझरत गेला आणि त्याच्यातनं त्यांना हे चार ओळी काव्य सुचले. मला माहीत नाही त्यांनी अजून काही काव्य केलेत का नाही, पण मी कदाचित भेट झाली तर त्यांना विचारेन, हा भाग वेगळा आहे. तर असा हा जो अनुभव आहे मंजुषाचा तो मी सांगून इथे थांबतो. श्री गुरुदेव दत्त.